जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास असेल तर व्यक्ती आपलं ध्येय गाठू शकतो, हे नाशिकच्या कविता शेवरे हिनं सिद्ध करून दाखवलंय. कविताची घरातील बिकट परिस्थिती असताना स्वतः आईसोबत लोकांची धुणी भांड्याचं काम करत तिनं यशाला गवसणी घातली आहे. नुकत्याच झालेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेत ज्युनियर भारत श्री हा किताब पटकावून तिनं नाशिकचं नाव उंचावलंय. मात्र यावरच न थांबता आंतरराष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्याचा मानस कवितानं व्यक्त केला असून यासाठी दानशूर व्यक्तींनी तिला मदत करावी असं आवाहन देखील तिनं केलंय. आत्तापर्यंतचे किताब तिने आडगाव श्री किताब, त्र्यंबकेश्वर श्री किताब, नाशिक ज्युनियर श्री किताब, महाराष्ट्र श्री किताब, ज्युनियर भारत श्री किताब मिळवला आहे.
तर मला पूर्वीपासून ना खेळाचं खूप आवड होती मला. मी गे म्हणजे सहावी सातवीपासनं खेळ सुरुवात केली खेळायची आणि मी सातवी की आठवीला होते तेव्हापासनं मी धु आईसोबत धुनी भांडीची कामे करायला जाऊ लागले. कारण घरची परिस्थिती एवढी नव्हती की माझा खेळाचाही खर्च उचलणार, म्हणून मग मी आईला मदत म्हणून धुनी भांडीची कामे करायला जाऊ लागले. आणि स्कूलमध्ये मला ड्रॉइंगचंही खूप आवडायची, ड्रॉइंग काढायला वगैरे. तर मी ड्रॉइंग वगैरे काढायचे आणि त्याही सेल करायचे. त्याच्यामधनं थोडा थोडा इन्कम मला तेव्हापासून चालू झाला. आणि हळूवारपणे आता मी एक फिटनेस ट्रेनर म्हणून आहे. म्हणजे माझ्या डोक्यात हे होतं, मला कॉन्फिडन्स होता की नाही, बॉडी बिल्डिंग मलाही खेळायची आहे असं. कारण मी अनेक कॉम्पिटिशन्सला गेले, त्या ठिकाणी बघितलं, तर तेव्हा माझा उत्साह वाढला की नाही, मीही बॉडी बिल्डिंग करावी. तर मलाही वाटलं, मग मी त्याची सुरुवात केली. हार्ड वर्कआउट केलं, डाएट वगैरे केलं, कॉम्पिटिशनची तयारी केली. आणि पहिल्या कॉम्पिटिशनचा माझा एक्सपिरियन्स असा होता की घरी मी आईला खोटं बोलून गेले होते की मी पूर्वी बॉक्सिंग खेळायचे. तर आईला असं सांगून गेले होते की बॉक्सिंगची मॅच आहे. आणि बॅकस्टेजला मला भीती वाटत होती की नाही, मी आता बिगनी, बॉडी बिल्डिंगचा कॉस्ट्युम बिगनी असतो, तर तो कॉस्ट्युम घालून कसा जाऊ मी? आईला तर मी खोटं सांगून आले घरी. आणि तेव्हा खूप भीती वाटत होती मला. मग मला म्हणजे असं वाटत होतं की घरी गेल्यावर आई काय बोलणार, नातेवाईक काय बोलणार. आणि मग सरांनी आणि जे सर्व बॉडी बिल्डिंगचे पदाधिकारी आणि बॉडी बिल्डिंगचा मित्रपरिवार यांनी मला खूप समजावलं की नाही, खेळ तू, असं तसं. मला खूप प्रोत्साहन दिले. सातपुरकर सर यांनी मला खूप प्रोत्साहन दिले त्या ठिकाणी. मी ते फर्स्ट कॉम्पिटिशन खेळले आणि फर्स्ट कॉम्पिटिशनलाच मला फर्स्ट प्लेस लागली होती. आणि आनंद तर खूप झाला होता तेव्हा, पण घरी घरी जाताना अजून भीती वाटत होती की आईला कळलं तर काय बोलेल आई, ओरडेल, असं तसं खूप वाटत होतं.
पण आई ओरडली नाही, पण मग घरचे नातेवाईक वगैरे होते ते आईलाच ओरडायला लागले की नाही, तू तुझ्या मुलीला कसं काय खेळू देते, असं तसं खूप नावं ठेवायला लागले होते.
परिस्थिती म्हणजे खूपच बेकार होते. म्हणजे आम्ही म्हणजे धुणं भांडे करून मला म्हणजे असे कामावर त्यांना ड्रेस सुद्धा नसायचे शाळेचे, पण तरी पण शाळा शिकल्या त्या भरपूर, म्हणजे व्यवस्थित शिकल्या आणि त्यांच्या त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या बा असं त्या. आणि खूप कष्ट म्हणजे खूप करते ती. धुणे भांडे पण माझ्यासोबत आतापर्यंत करत होती. म्हणजे सगळं करून, शाळा शिकून, धुणे भांडे करून सगळं म्हणजे सगळं व्यवस्थित केलं तिने, म्हणजे चांगलं केलं. मॅच खेळायला, बॉक्सिंग खेळायला हे सगळं आवडायचं पहिल्यापासून, पण एवढी परिस्थिती नव्हती म्हणून मग काही गोष्टी तिने केल्या नाही, काही गोष्टी केल्या तिने बा. असं असं बंदी करायची नाही बा मुलींच्या याच्यात बा, असं त्यांनी जे पाहिजे त्यांना खेळायचं खेळून द्यायचं बा असं. माझ्या मुलीला मी कुठलीच बंदी घातली नाही, सगळं तुला जे करायचं ते करू शकते असं, की जे आमची परिस्थिती आहे ते तुमची नको आहे, तुमच्या तुमच्या पायावर उभे राहते असं.
तसेच सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दिल्ली येथे राष्ट्रीय संचलनात कविता हिचा सहभाग होता. महाराष्ट्रातून तीन तर नाशिकमधून कविता हिची एकटीची निवड झाली होती. दिल्ली येथे महिन्याभराच्या प्रशिक्षणानंतर तिनं सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला दिल्लीच्या लाल किल्ल्यावर संचलन केले. यावेळी तिला राष्ट्रपती, पंतप्रधान आणि उपपंतप्रधान यांना भेटण्याची संधी मिळाली.